नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. अतिक्रमणाचा विषय सध्या देशभर गाजतो आहे. दिल्लीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मोहीम म्हणजे स्वतः प्रशासनाने हातात घेतली आपण समजू शकतो, पण उच्च न्यायालयाने आणि त्याच्या निकालावरती सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने शिक्कामोर्तब केले त्या पद्धत त्याच्यावरून दिसतं हे की हे सगळा विषय अतिशय गांभीर्यानं राजकीय पक्ष, प्रशासन आणि न्यायव्यवस्था या सगळ्यांनीच घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणातली कारवाई प्रत्यक्ष दिल्लीमध्ये चालू आहे, उत्तर प्रदेशमध्ये चालू आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा Pune तल्या काही अवैध वस्त्यांमध्ये ही कारवाई जोरकसपणे देवेंद्र फडणवीस सरकारने करून दाखवली आहे. गड किल्ल्यांवरच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये एक व्हिडिओ आमच्याकडे sushil kulkarni केला होता. आताचा जो विषय आजचा आहे अतिक्रमणाचाच आहे, पण तो त्याच्याही पलीकडचा आणि त्याच्याही पेक्षा जरा वेगळा असा विषय आहे की नदीपात्रातली अतिक्रमण. पावसाळा सुरू झालेला आहे, अगदी मान्सून पूर्व पाऊसही फार मोठ्या प्रमाणात पडून गेलेला आहे. छोट्या छोट्या ठिकाणच्या नदी नाल्यांना पूर आलेले आहेत आणि ह्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये परवा देवेंद्र फडणवीस सरकारने जो अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला की नदीपात्रांची पूररेषा जी आहे त्याच्या आतली जी अतिक्रमण आहेत कुठलीही पुढच्या आदेशाच्या कुठल्याही वाट न पाहता तातडीनं ती सगळी अतिक्रमण काढून टाकण्यात यावी. मला अपेक्षा आहे की न्यायालय पण ह्याला पूर्णपणे पाठिंबा देईल आणि ह्या अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये कुठलीही याचिका कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही न्यायालयात गेली महाराष्ट्रात तरी ती फेटाळण्यात यावी आणि अतिक्रमणं काढण्याची मोहीम रोखल्या जाऊ नये. दोन मुद्दे आहेत. एक तर जसं महामार्गाच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता की या महामार्ग सगळ्या राष्ट्रीय महामार्गांवरती असलेली अतिक्रमणं विशेषतः मजारी ज्या उभ्या राहिलेल्या आहेत त्या तातडीनं काढण्यात याव्या, ह्याच्या संदर्भात कोणीही परत न्यायालयात येऊ नये. उलट ते अतिक्रमण काढून 3 महिन्याच्या आत कोणी तक्रार केल्याच्या नंतर 3 महिन्याच्या आत अशी किती अतिक्रमण होती तुमच्या निदर्शनास आलेली आणि किती काढली याचं रिपोर्ट करावं. दुसरा जो आदेश दिलेला होता रेल्वेच्या बाबतीमध्ये आणि दिल्लीमध्ये ते दिसून आलेलं आहे की प्रत्यक्ष रेल्वे पटरीच्या बाजूला, Mumbai मध्ये पण हा फार गंभीर प्रश्न आहे की रेल्वे पटरीच्या बाजूनच अतिक्रमण केलेली, तर ह्या अतिक्रमणावर कुठलीच चर्चा करायचं काही कारण नाहीये. तातडीनं ही अतिक्रमणं उठवली पाहिजेत. ह्याच्यावरती कुठलीही कोर्टबाजी करायची गरज नाही. मी तर म्हणतो कुठली नोटीस सुद्धा द्यायची गरज नाही, तरीही मानवी पातळीवरती 24 तासाची नोटीस देऊन मनुष्य काय हानी टाळावी म्हणून ते माणसं आणि ज्याच्या कोणाचं तिथं काही मौल्यवान वस्तू असतील ते घेऊन जावे. आताचा जो हा आदेश आहे महाराष्ट्र शासनाचा, नदीपात्रातली जी अतिक्रमण आहेत चिंचवड भागामधल्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये हायकोर्टने निर्देश देऊन सुद्धा 4-5 वर्ष उलटून गेलेली आहे. म्हणजे जे जेव्हा केव्हा मानवाधिकाराचं सोंग घेतात, मानवाधिकाराचा बुरखा पांघरतात आणि न्यायालयामध्ये जाऊन आता कसं व्हावं म्हणून रडगाणे गातात, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की ज्या ठिकाणी न्यायालयाने निर्णय दिलेला आहे नदीपात्रातली अतिक्रमण काढा म्हणून, ती का काढली जात नाही? ह्याला राजकीय वरदहस्त आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही. कुठलाही राजकीय पक्ष असो, तो आपले मतदार आणि आपले पंटर सांभाळण्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या अवैध वसाहतींना परवानगी देतो, डोळेझाक करतो. इतकंच नाही तर त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. गावाकडून आलेले फार मोठ्या प्रमाणातला जो मजूर वर्ग आहे त्याला राहायला जागा नसतात आणि त्यामुळं अशा वेळी त्यांना ह्या सगळ्या अतिक्रमित जागेवरती वसाहतीची वसवणे, त्यांना लाईट पुरवणे, त्यांना रॅशन पुरवणे, त्यांना आधार कार्ड देणे, हे सगळी कामं राजकीय पक्ष करतात. आणि ह्याच्यामुळं ह्या अतिक्रमणाच्या विरोधातली मोहीम पूर्णपणे कमजोरच काय, ती पूर्णपणे थंड होती, बंद पडून जाते, उलट अतिक्रमणाला प्रोत्साहन मिळतं. आता नदी पात्रातल्या अतिक्रमणाच्या बाबतीतले काही विषय फार गंभीर अशाच झालेले जे आधी नव्हते. साधारणतः 8-9 वर्षापासून पावसाचं जे सगळं जे प्रमाण आहे ते व्यस्त म्हणजे बिघडलेलं आहे, व्यस्त झालेलं आहे, उलटं पालटं झालेलं आहे. म्हणजे पाऊस कमी वेळामध्ये जास्त पडून जातो, म्हणजे पाण्याचा निचरा होण्यासाठी जो वेळ लागतो तो वेळ समजा एक कमी पाऊस आहे जास्त काळात पडत राहिला, म्हणजे पाऊस समान 4 महिन्यामध्ये वितरित हे झाल्यानंतर, वितरित झाल्याच्या नंतर हळूहळू ते पाणी वाहून जाणं, त्या तुलनेमध्ये मग अशा वेळी पूर येणे त्याचं प्रमाण कमी होतं आणि मग नदीच्या पात्रातले अतिक्रमणाचं गांभीर्य त्यावेळेस कमी असायचं की जेव्हा की पाणी एकाच वेळेस पडत नसायचं, तर 4 महिने 5 महिने विभागलेला पावसाळा होता. आता असं आहे की अक्षरशः पाऊस म्हणजे मान्सून सुरू व्हायच्या आधीच प्रचंड पाऊस पडला, दाडकन म्हणजे कमी वेळात जास्त पाऊस हा पडल्यामुळे जे सध्याचं नदीपात्र आहे आधीच ते आकुंचित झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कमी वेळात जास्त पाऊस पडल्यामुळे हे जास्तीचं पाणी जाणार कुठे? त्याच्यामुळे काय होतं की प्रत्यक्ष नदीपात्रात तर अडचण येतेच, पण जो नैसर्गिक मार्ग आहे नदीपात्रात जाणारा छोट्या मोठ्या ओढ्यांचा, नाल्यांचा, तर ते पण बंद होतो आणि त्याच्यामुळे त्याही भागामध्ये पाणी साठतं आणि नको तिथे अपेक्षित नसलेल्या ठिकाणी सुद्धा पाणी जातं. म्हणजे ही गंभीर बाब अशात म्हणजे गेल्या 8-9 वर्षात जेव्हा पाऊसमानचं म्हणजे प्रमाण जे आहे ते विचित्र असं झालेलं आहे, कमी वेळात जास्त पाऊस पडणे आणि ज्या भागामधली सरासरी जितकी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडून चाललेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने हा जो आदेश दिलेला आहे की नदी पात्राच्या पूररेषेच्या आतमध्ये असलेली अतिक्रमण पुढल्या कुठल्याही सूचनेची वाट न पाहता तातडीने काढून टाकण्यात यावी. खरं तर याच्या बाबतीतलं एक फार सोपी प्रक्रिया आहे, करायचीच असेल तर. मुळात सगळ्या नदीपात्रांची विशेषतः शहरी भागांमध्ये किंवा वसाहती असल्यामध्ये त्याची नोंद आहे.
त्याची पूर नियंत्रण रेषा आखल्या गेलेली. जेव्हा जेव्हा कुठल्याही शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन, DP आराखडा असते त्याला आपण म्हणतो, DP म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष नदी कुठपर्यंत आहे, नदीची पूररेषा काय आहे, नियंत्रण रेषा काय आहे, ह्या सगळ्याचं मोजमाप जवळजवळ प्रत्येक नगरपालिका महानगरपालिकेच्या विभाग म्हणजे हद्दीमध्ये झालेलं आहे. अडचण कुठे होते माहिती आहे का, की त्याच्याकडे दुर्लक्ष करून, आणि आपल्याकडे विशेषतः ज्या मराठवाडा भागातला मी आहे त्या भागामध्ये पाऊसमान अतिशय कमी, सरासरी त्याची तुलनेनं कमी आहे, त्याच्यामुळे अशी कितीतरी शहरं आहेत जिथे फार क्वचित वेळा त्या गावामध्ये जी नदी वाहते तिला पूर येतो. पावसाळ्यामध्ये काही वेळा येतो, एरवी ती कोरडी असती, त्याच्यामुळे ही अतिक्रमणाचं प्रमाण वाढतं. आता कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडून चालत असल्यामुळे अशा वेळी जास्तीत जास्त काळामध्ये ही पूर परिस्थिती निर्माण होते आहे आणि त्यावेळी जी पूररेषा, पूर नियंत्रण रेषा आखून दिल्या गेलेली आहे त्याच्या आतमध्ये जी अतिक्रमण असली ती स्वच्छपणे दिसतात. याच्यामध्ये काय कुठलंच म्हणजे कोटबाजी करायला जागा नाही, याच्यामध्ये काय त्यांनी कोणी काय अर्ज केला आणि माझ्यावरती अन्याय झाला, काहीच नाही मुद्दा. जसं महानगराच्या सगळ्या सगळ्या जे महा हे आहेत, रस्ते आहेत, नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग जे आहेत त्याच्यावरच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये स्पष्ट स्पष्ट निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला, रेल्वेच्या बाबतीमध्ये दिला. आता ह्या राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे, पण आमची विनंती आहे सर्वोच्च न्यायालयाला सुमोटो कॉग्निजन्स त्यांनी घेऊन ज्या पद्धतीनं तुम्ही रेल्वे, ज्या पद्धतीनं राष्ट्रीय महामार्ग यांच्या बाबतीमध्ये एक कडक असा निर्णय घेतला आहे, त्याच पद्धतीने नदीच्या पूररेषेच्या आतमध्ये असलेली अतिक्रमणं तातडीनं हलवा आणि ती हलवून उलटं रिपोर्ट करा. म्हणजे ते कोणी न्यायालयात यायची गरज नाही, त्याच्यावरती चर्चा करायची गरज नाही. जोपर्यंत अशी धडक मोहीम आपण हाती घेणार नाही तोपर्यंत एक तर नागरिक जी समस्या गंभीर होत चालल्या त्याही सुटणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा जो विषय आहे, पाणी नको तिथे शिरणे आणि त्याच्यामुळे जी हानी होणे त्याच्यापासूनही आपल्याला वाचायचं असेल तर नदी पात्रातली पूररेषेच्या आतली जी अतिक्रमण आहे ती तातडीनं काढणं याला कुठलाही पर्याय नाही. महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन की ज्यांनी हा निर्णय घेतला, तो प्रत्यक्ष राबवणे हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्या वैयक्तिक पातळीवरती असो किंवा ज्या सगळ्या स्वयंसेवी संस्था असो, ते सगळ्या मिळून असं प्रयत्न करूयात की नदीपात्रातली पूररेषेच्या आतली अतिक्रमणं ताबडतोब निघाली पाहिजेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.